की ज्या पद्धतीने विरोधी पक्ष जे आहेत सिंदूर झालं पहलदा मला झाला या या वर्षावरती ग्रह खात्यावरती बसायची राजीनामा द्यावा असं त्यांनी संजय राऊत यांना मला नाईला जाणे पाकिस्तानचे हस्तक म्हणावे लागेल पाकिस्तानची भाषा आज ते बोलतायत केवळ येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये अमित भाई शहा नरेंद्र मोदी आपले लाडके पंतप्रधान यांच्या विरुद्ध बोलण्यामागचं कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मुस्लिमांची मतं एक गठ्ठा पडावी याकरता त्या समाजाला खुश करण्याकरता अशा पद्धतीची वक्तव्य संजय राऊत करतायत या देशामध्ये राजकारण न करता आपले जे सैनिक आहेत सैन्य दल आहे यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे परंतु सैन्यावर विश्वास न ठेवता जी भाषा पाकिस्तान बोलते ती भाषा आज संजय राऊत बोलतायत यावरून ते पाकिस्तानचे हस्तक आहेत हे सरळ सरळ दिसून येत आहे मुस्लिम समाजामध्ये लोकप्रिय होण्याकरता परंतु या देशातील मुस्लिम बहुसंख्य मुस्लिम या देशावर प्रेम करत आहे संजय राऊत यांचा जे काही भ्रमनिराश होणार आहे अशा पद्धतीची वक्तव्य करून मुस्लिम समाज यांना वोटिंग करणार नाही पाकिस्तानचे हस्तक म्हणून जे आपण काम करताय राजकारण बाजूला ठेवा संजय राऊत परंतु या देशावर प्रेम करा केंद्रात कुणाचंही सरकार असू द्या सैन्याच्या बाजूने देशाच्या संरक्षण विषयामध्ये राजकारण करू नका यापूर्वी कोणी राजकारण केलं हो नव्हतं आपणही राजकारण करू नका पाहायला गेली तर काल आदित्य ठाकरे देवेंद्र फडणवीस भेटलेले त्यांनी त्याबद्दलही त्यांनी त्याच्यावरती विधान हे भारतीय जनता पार्टीने आ, यावर प्रतिक्रिया दिलेली आहे वेगवेगळे कार्यक्रम होते त्यानिमित्त दोन्ही एकाच वेळी त्या हॉटेलमध्ये होते त्यावर प्रतिक्रिया काय द्यायची ठाकरे मुलाखत प्रसिद्ध आहे त्या मुलाखतीत त्यांनी स्पष्ट कितीचे संकेत दिलेले आहे हे बघा आज एवढी वाईट परिस्थिती आलेली आहे की ज्यांना बाळासाहेबांचं नाव लावू नका म्हणून फरमान काढायला लावलं आज त्यांच्याकडे यूपी करता याचना होते यापेक्षा आणखी दुर्दैव होते उद्धव ठाकरेचं का आणखी काय असू शकतं नंतर आजचं ठाकरे मी उतरलं आहे की आता अनेकजण त्याला सल्ला देखील दिलेला आहे सर की कुठतरी एकनाथ शिंदे यांच्याच्याकडे ठाकरे आणि काल म्हणाले होते मी कशाकरता त्या हॉटेलमध्ये गेलो हे त्यांना विचारा आता त्यांना तेच आहे मित्रांसमोर गाणी गप्पा गोष्टी आणि डिनर आणि लंच एवढंच बाकी आहे नाईट लाईफच बाकी आहे ठाकरे देवेंद्र फडणवीस यांना सल्ला देखील दिला की एकनाथ शिंदे यांच्या मूर्तन कुठं तुमची तुमची सरकारला कुठं ती धोका होतो अशा पद्धती दुकटचा सल्ला बिकटचा सल्ला घेण्याकरता त्यांच्याकडे कोणी नाहीये